आहे.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविधभारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. श्रोते हो, वेळ लक्षात घ्या, सकाळचे ठीक 8 वाजतायत. ऐकूया ठळक बातम्या.
विविधभारती पुणे, ठळक बातम्या. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांना घेऊन जाणारं axiom4 mission आज दुपारी 4:30 वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचेल. या जोडणीनंतर ग्रुप कॅप्टन शुक्ला या प्रयोगशाळेत जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर बनतील. अंमली पदार्थांचा गैरवापर आणि अवैध तस्करी विरोधी आंतरराष्ट्रीय दिवस आज पाळण्यात येत आहे. अंमली पदार्थांबाबतचे स्पष्ट पुरावे असून त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी गुंतवणूक करा अशी यावर्षीच्या दिवसाची मध्यवर्ती संकल्पना आहे. अंमली पदार्थांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी तातडीच्या, पुराव्यावर आधारित प्रतिबंधात्मक उपाययोजनांची गरज यातून अधोरेखित होते. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं पुढील वर्षापासून इयत्ता दहावीच्या परीक्षा दोन सत्रांमध्ये घेण्याचं जाहीर केलं आहे. प्रारंभिक अनिवार्य परीक्षा फेब्रुवारीमध्ये घेतली जाईल. मे महिन्यात होणारी परीक्षा कामगिरीत वाढ करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक असेल. ओडिशातील पुरी इथल्या भगवान जगन्नाथ मंदिरातील पवित्र त्रिमूर्ती 15 दिवस अदृश्य राहिल्यानंतर आज नवजौबन दर्शनादरम्यान भाविकांसमोर तरुण स्वरूपात प्रकट होतील. देवस्नान पौर्णिमेला झालेल्या भव्य स्नानानंतर देवतांचं पहिलं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी रांगा लावल्या आहेत. खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा यावर्षी नोव्हेंबरमध्ये राजस्थानमधील जयपूर इथं होणार आहेत. यावर्षी 200हून अधिक विद्यापीठांमधून 20 खेळांमध्ये 4000हून अधिक खेळाडू सहभागी होण्याची अपेक्षा आहे. बर्लिनमध्ये सुरू असलेल्या चार राष्ट्रांच्या हॉकी स्पर्धेत काल भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघानं तिसऱ्या स्थानासाठी झालेल्या लढतीत ऑस्ट्रेलियावर 2-1 असा विजय मिळवला. व्हिएतनाममधील वुंगताऊ इथं झालेल्या 17 वर्षांखालील आशियाई कुस्ती स्पर्धेत भारतीय 17 वर्षांखालील महिला कुस्ती संघ विजेता ठरला. याआधी 23 वर्षांखालील वरिष्ठ आशियाई कुस्ती स्पर्धेतही भारतीय महिलांनी बाजी मारली. हवामान विभागानं पुढील 7 दिवसात देशाच्या वायव्य, मध्य, पूर्व आणि ईशान्य भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पुणे आणि परिसरात आज आकाश ढगाळ राहून पावसाच्या हलक्या सरी अपेक्षित आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9:58.
श्रोते हो, काही ठळक घडामोडी आत्ता आपण जाणून घेतल्यात.